आता सकाळचे वाजलेले 10:30 आणि मी आज नाश्त्यामध्ये बनवलेला आहे मुरमुऱ्याचा सुशीला. बरेच जण याला सुशीला म्हणतात किंवा सुसला म्हणतात, तर जे काय असेल ते. तर आता मी मस्त गरमागरम खाऊन घेते. नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं दुपारच्या वेळी स्वागत आहे. आता दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि माझं नाश्ता पाणी वगैरे सगळं झालेलं आहे. तर आता मी कामानिमित्त बाहेर निघाले, तर बाहेर थोडीफार 2-3 कामं आहेत, बँकेत वगैरे जायचे, तर ती सर्व कामं करून येते आणि नंतर तुमच्याशी बोलते. चला तर आता मी घरी आलेले आहे आणि मार्केटमध्ये जी काही कामं होती ती केलेली आहे. आणि आता केतू थोड्या वेळात ट्युशनला जाईल, तर त्याच्यासाठी आता मी पटकन स्वयंपाक आवरून घेते. फक्त चपात्याच लाटायच्या आहेत आणि आज आम्ही आंबाड्याच्या चटणीसोबत चपाती खाणार आहोत. त्याचबरोबर मी आता थोडेसे आंबे पण आणले, तर आता ते त्या आंब्यांचा आता रस करते. तर चला मंडळी, पटकन चपात्या लाटून घेते. तर आता इथे चपात्या लाटून झालेल्या आहेत आणि आता इथे मी माझ्यासाठी आणि केतूसाठी मस्त असं आमरस तयार करून घेतलेला आहे. तर आता इथे मी केतूसाठी ताट तयार केलेलं आहे, आमरस दिलेला आहे, त्याचबरोबर इथे मी आंबाड्याची चटणी केलेली आहे. तर आता केतूला मी जेवायला वाढते. केतू ये. तर आता केतूचं जेवण झालेलं आहे आणि आता केतू निघाले आहे ट्युशनला. नेहमीप्रमाणे येणार ना आज? काय शोधते बाळा? रोजची धावपळ चालू आहे आमच्या मॅडमची. आणि आज काय टेस्ट वगैरे आहे का?
हो आहे.
Best of luck. Bye. Tiffin पण खा का, जेव्हा रिसेस होईल तेव्हा. बाय. तर आता केतू आमची गेलेली आहे.
तर आता केतू ट्युशनला गेलेली आहे आणि वेदांत आता 4 वाजता घरी येईल. तर आता वेदांतचा सुद्धा स्वयंपाक मला बनवायचा आहे, तर त्याच्यासाठी मला सोया राईस बनवायचा आहे. तर थोड्या वेळात आता मी कुकर लावून घेते आणि थोडा वेळ मी आता जरा विश्रांती घेते. तर चला मग आपण नंतर भेटूया. तर आता वाजलेले आहेत घड्याळात 5 आणि वेदांतसाठी मी इथे सोया बनवलाय आणि तो सोया आता वेदांत खातोय आणि थोडा उरलाय आणि माझ्यासाठी मी इथे चहा सुद्धा ठेवलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता वेदांतचा सोया रेडी आहे आणि माझा इथे चहा सुद्धा रेडी झालेला आहे. तर आता मी गॅस बंद करते. तर आज मी चहा लवकर बनवलेला आहे, अजून 6 पण वाजले नाही आहेत आणि तुम्ही बघू शकता आकाशामध्ये सूर्य दिसतोय, सूर्यास्त झालेला नाही आहे आणि मी आता गॅलरीत बसलेली आहे. तर आता इथे मी गॅलरीमध्ये बसलेली आहे आणि आता मी चहा पीत पीत मोबाईलवरतीच एडिटिंग करते, जेणेकरून माझा व्हिडिओ आजच्या आज मला टाकायचा आहे. तर बघूया आज पटपट माझं एडिटिंग झालं तर मी नक्की आजचा व्हिडिओ आजच टाकेन असा प्रयत्न करते. आता रात्री काय काय शूट होईल मला माहिती नाही, पण जितकं शूट झालं आहे तितकं मी आता एडिटिंग करते. मला वाटलं की तू आले.
खिडकी आत्ताच उठली, ती येते 9 वाजता.
झालं तुझं काम?
गाडीचं तर नाही झालं.
का रे?
बंद झालं.
तो काल देत होता ना तुला?
काल ते बाईकचं झालं.
ओके, ठीक आहे. आणि खाऊन झालं ना तुझं सोया? तर आता रात्रीच्या जेवणामध्ये मी दोडक्याची रस्सा भाजी करणार आहे, आमटी करणार आहे आणि भात. तर आता भात तर झालेला आहे, आता मी दोडक्याला फोडणी देते. तेल गरम झालंय, राई घालायची थोडीशी, हिंग, कढीपत्ता आणि आता दोडका घालायचा आहे.
दोडकं तेलावरती 2-3 मिनिट छान परतून घ्यायचं. तर यामध्ये आपल्याला हळद घालायची, त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट आणि काळा मसाला घालायचा आहे. आता तुम्हाला तिखट किती प्रमाणात हवं आहे त्या प्रमाणात आपल्याला तिखट घालायचे. तर यामध्ये आपल्याला मीठ घालायचे आणि पुन्हा परतून घ्यायचं आपल्याला. आता दोडक्यामध्ये आपल्याला पाणी घालायचंय. तर जितका रस्सा हवा आहे तेवढा आपल्याला पाणी घालायचंय. आता दोडक्याला मी झाकून ठेवते अर्धवट असं आणि वाफ देऊया आपण साधारण 7 ते 8 मिनिट. आता इथे दोडकं छान असं शिजलं गेलेलं आहे. तर आता यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालते. भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. 2 ते 3 मिनिटं आपण आता थोडंसं शिजवून घेऊया. तर आता इथे मस्त अशी दोडक्याची आमटी झालेली आहे. आता कोथिंबीर घालते आणि आता मी गॅस बंद करते. आलीस मगाशी मला वाटलं तूच आलीस म्हणून. टेस्ट कशी झाली?
ठीक होती.
ठीक होती. <laughs> चल हातपाय धुवू, आपण जेवून घेऊ आता. टिफिन खाल्लाच नाही
पूर्ण नाही संपवला.
का? काय काय केतू अशी करते?
एवढी भूकच नव्हती.
टिफिन तर व्यवस्थित पूर्ण खात जा ना. चल हातपाय धु, मग जेवूया पटकन वेळेवर. 9 वाजले. तर आता आम्ही दोघी जणी जेवून घेतोय.
आणि एवढंच नाही की भूक खूप लागली आहे, आता तुम्हाला खूप एन्जॉय केला असता.
बाळा हात धुतलेस? चल बस जेवायला.
खूपच दिवसात आपण शेरोकडे जाऊ भेटायला. तेव्हा हा शेरो आहे बिलकुल, पण फ्रेंडली इतका केला
हे माझं ताट. के तू भात नंतर वाढते तुला.
Good boy. आल्यापासून शेरो खेळतच होता, आता कुठे बसलाय, आता कुठे गेलाय शेरो?
बस ये बाळा, खाऊन घे.
आपण भेटूया लवकर.
बेटा, बाय बाय.
तर चला मंडळी, आता मी आणि केतू जेवून घेतो. तर आता सगळ्यांची आमची जेवणं झालेली आहेत आणि आता झोपणार आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and good night.